Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
रायगडच्या राजकारणात विजयाइतकीच महत्त्वाची असते ती संघर्षाची कहाणी. रायगड जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या वहिनी सौ राधिका किशोर ठाकरे ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. त्यांच्यासाठी दिलेला लढा याचाच प्रत्यय देणारा ठरला. निकाल पक्षाच्या विरोधात गेला असला तरी तडजोड न करता दिलेल्या आक्रमक आणि स्वाभिमानी लढ्यामुळे फ्लॉवर नहीं फायर है! किरण ठाकरे यांची ओळख अधिक ठळक झाली आहे. सत्ता, संसाधने आणि विरोधकांची एकत्रित ताकद समोर असतानाही ठाकरे यांनी प्रचाराचा वेग कायम ठेवत गावोगावी संपर्क साधला. राजकारण हे सत्तेसाठी नव्हे, तर जनतेच्या स्वाभिमानासाठी हा संदेश देत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. परिणामी पाच हजार अठ्ठ्याहत्तर मतांची साथ मिळवत त्यांनी संघटनात्मक ताकद दाखवून दिली. स्थानिक कार्यकर्त्यांच्या मते ही लढत केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नव्हती, ती तत्वनिष्ठ राजकारण आणि दबावाविरोधातील संघर्षाचे प्रतीक होती. पराभव असूनही कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकांसाठी संघटन अधिक मजबूत करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राजकीय निरीक्षकांच्या मते निकालाच्या पलीकडे पाहिल्यास संघर्षशील प्रतिमा, कार्यकर्त्यांची निष्ठा आणि जनतेशी जोडलेले नाते हीच निवडणुकीतील किरण ठाकरे यांची खरी कमाई ठरली आहे. तडजोड न करता दिलेल्या आक्रमक आणि स्वाभिमानी लढ्यामुळे फ्लॉवर नहीं फायर है! कर्जत तालुक्यात किरण ठाकरे हे नाव म्हणून उभी राहिलेली ही प्रतिमा आगामी राजकीय वाटचालीत कितपत प्रभाव टाकते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.